उलवे सेक्टर 9 येथे नव्याने लोटस हॉस्पिटल नव्याने सुरू झाले आहे. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून या हॉस्पिटलचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते शुक्रवारी झाले. यावेळी त्यांनी डॉक्टर स्वप्नील गोसावी आणि डॉक्टर स्मिता गोसावी यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या हॉस्पिटलच्या उद्घाटनावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते जयम म्हात्रे, गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय खरत, सदस्या योगिता भगत, वहाळ ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अमर म्हात्रे, उलवे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अर्जुन राजणे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. लोटस हॉस्पिटल सुरू झाल्याने परिसरातील नागरिकांना नाक, कान आणि घसा या संबंधातील आजारांवर चांगल्या प्रकारचा उपचार मिळणार आहे.
आणि पंचकर्म अशा प्रकारचं आयुर्वेदिक अशा प्रकारचं सर्व तऱ्हेचं चांगल्यात चांगलं उपचार देणारं असं लोटस नावानं आज इथे हॉस्पिटलचं उद्घाटन होत आहे. या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं आहे. त्याकरता उपस्थित जय म्हात्रे, वैष्णव देशमुख आणि सर्व सर सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे झालेलं आहे आणि त्याचा अतिशय चांगला उपयोग पेशंट्सना रुग्णांवर होणार आहे. लवकरात लवकर पेशंट ताबडतोब बरे होण्याची गॅरंटी तुम्हाला मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे सर्वांनी इथं जास्तीत जास्त ज्यावेळेस जरा आजार पडला की आपण इथे यावं, उपचार घ्यावा आणि त्यांच्या डिस्पेन्सरीला आम्ही सर्व मनापासून शुभेच्छा.